हा मुरमाडीचा स्टॉल आहे, लाखनी तालुका आहे. पहा ताई आहेत. ब- ताई, हे काय आहे?
तांदूळ आहेत सर.
तांदूळ आहे. तर या तांदळाचं नाव काय?
चेन्नूर आहेत सर, स्वास्तिक आहे.
आणि याची किंमत?
एकशे पन्नास रुपये.
किलो.
हो.
तर याचं म्हणजे कसं, तुम्ही डायरेक्ट इथं म्हणजे याच्यावर रासायनिक प्रक्रिया केलेली आहे का?
नाही सर, नाही.
कुठलीच नाही. आणि जेव्हा धान तुम्ही काढला तेव्हा धान डायरेक्ट चक्की टाकला ना, किंवा कुठल्या फॅक्टरीत वगैरे नेलं?
हो सर. नाही नाही, फॅक्टरी.
हा, का- म्हणजे शुद्ध आहे.
शुद्ध आहे सर.
आणि हे बाकी काय?
हे मशरूम आहे सर, ड्रायवाली मशरूम आहे.
मशरूम. मशरूमचा काय भाव आहे?
अ, याचे दोनशे दहा रुपये आहे एका पावामध्ये, वाढली वाली. आणि ही ओलीवाली आहे सर, एका पावामध्ये पंच्याहत्तर.
पहा, डायरेक्ट शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतातून इथं आणलेला शेतकऱ्याचा माल सरळ घ्यावा आपण, कारण शेतकरी जास्त नफा पाहत नसतो आणि त्यांच्या ह्याच्यात कुठल्या प्रकारची भेसळ होण्याची शक्यता नसते. तर अं, जेवणाचा स्टॉल आहे पहा. अं, ताई, तुम्ही अं, गाव कोणतं तुमचं? पहा, तुमचा तालुका ढोरवाड्याच्या ताई आहे. पहा, यांनी काय काय बनवलं पहा. हे काय ताई?
अं, हे आवळा कॅन्डी आहे साखरेची. साखरेपासून मी घरीच बनवली.
साखर आणि आवळा.
हो.
किंमत काय याची?
यांची किंमत दोनशे ग्राम अं, शंभरला.
बनवलं कुठं?
घरीच बनवलं मी.
याचा फायदा काय होतो सांगू शकता?
हो.
आणि आवळा तसं आरोग्यासाठी पोषकच असतो. अनेक ठिकाणी आपण आवळा वापरतो.
आरोग्यासाठी खूप पोषक आहे आवळा आणि आवळा.
हे पण कॅन्डी आहे, पॅकेटमधली आहे.
हो, हे अं, गुळाची कॅन्डी आहे.
हे गुळाचे ते सगळे. आणि हे काय?
हे आवळ्याचं पिकल आहे, आवळा पिकल.
हा, लोणचं आहे.
अ, लोणचं.
बरं, याचे रेट काय आहे?
याचे शंभर रुपये रेट आहे.
शुद्ध आहे, स्वतः घरी बनवून.
शुद्ध घरी बनवलेलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद. पहा, दिघोरी लाखांदूर इथून भंडाऱ्यापासून खूप दूर आहे, तिकडे एकदम इंटेरियरमध्ये तिथून आल्या ताई. पहा, अं, ताई, हे काय आहे?
मशरूम आहे.
मशरूम आहे. याचा भाव काय आहे?
ऑयस्टर मशरूम आहे. ऑयस्टर हे माझ्या घरी प्लांट केलेलं आहे.
कुठून आणले मशरूम? घरी प्लांट केलेला आहे का?
घरी प्लांट.
आणि हे आता याचा भाव काय आहे?
ऑयस्टर मशरूम आहे.
किती?
ऑयस्टर मशरूम आहे.
नाही, रेट काय याचे?
रेट आहे सेवन्टी फाईव्ह.
सेवन्टी फाईव्ह रुपीज पाव किलो काय?
हां सर. दोनशे ग्राम.
दोनशे ग्राम. ठीक आहे, सेवन्टी फाय. आणि मशरूम आज आरोग्यासाठी खूप चांगलं असते असं आपल्याला माहिती आहे. तरी भंडाऱ्याच्या लोकांनी इथं येऊन घ्यावं. दसरा मैदान भंडारा. काय आहे?
बटर मशरूम आहे.
हे बटर मशरूम आहे म्हणते. ठीक आहे. तर पहा, कुर्जावरून आलेल्या ताई या जिल्हा तालुका पवनी. तर पहा, या ताईंनी पूर्ण अंबाडी, अंबाडी ही झाड वनस्पती आहे, शेतात उगवते ती.
तालुका पाहुणे सर.
कधी कधी अशी चुकवते, कधी लावावं लागते. तर पहा, या अंबाडीचा उपयोग आणि हे पहा, हे अंबाडी आणि हे अंबाडी काय आहे?
पाकळ्या आहेत आंबाडीच्या.
अंबाडी पाकळ्या. ह्या काय भाव आहे?
ह्या हजार रुपये किलो.
अरे बापरे, म्हणजे तुम्हाला खूप मेहनत करावी लागली वाटते हे.
हो सर.
आणि हे केवढ्याचं पॅकेट आहे?
शंभर रुपयाचा.
शंभर रुपयाचं. बरं, याच्यात कुठल्या विटॅमिन्स होते? ग्रामीण भागातल्या ताई आहेत, त्यांच्या विचार पहा, सी विटॅमिन सांगताय म्हणजे आपण कोरोनाच्या वेळेस सी विटॅमिन खात होतो ना आता.
सर, सी विटॅमिन आहे. हो. हो सर.
ठीक आहे, खूप. आणि हे काय पावडर आहे?
नॅचरल आहे सर, युनिक प्रोडक्ट आहे.
ठीक आहे, वा क्या बात आहे. खूप खूप धन्यवाद तुमच्या आणि सर्व सर्वांनी याचा उप- नाही, कुठंच नाही भेटत हे आपल्या घरी गावरानी.
ऑर्गॅनिक आहे सर, मार्केटमध्ये कधी मिळणार नाही सर. थंडा माझा प्याचा नाही सर, तो कितीतरी दिवसाचा बनला राहते आणि त्याच्यामध्ये लिक्विड राहते सर.
बरोबर. आणि हॉटेलमध्ये आपण हे भाव पण नाही करू शकत आणि तेवढं हे पण नाही.
याच्यामध्ये लिक्विड ना, हा, याच्यामध्ये नो मिलावट,
आणि तिची गॅरंटी इथं नो मिलावट असते, शुद्ध असते, ऑर्गॅनिक असते आणि घरगुती असते आणि याची गॅरंटी कोणी पण देतो.
ऑर्गॅनिक आहे सर.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही कुठल्याही लॅबला न्या, फ्रॉड निघणार नाही सर.
खूप खूप धन्यवाद. बारट किन्ही किना. ठीक आहे. तर तालुका साकोली, डिस्ट्रिक्ट भंडारा इथून आलेलं आहे का बा?
हे ब्लॅक राईस आहे, काळा तांदूळ.
तर पहा, ह्या एक युनिक प्रोजेक्ट, युनिक वस्तू आहे आणि या काळा तांदूळ आपल्या पाहायला असेल नसेल मला माहीत नाही, पण भंडारा जिल्हा तांदळाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यातल्या त्यात काळा तांदूळ पहिल्यांदा पाहिला. त्या ताईकडून विचारूया की ताई, ह्या ताई काळ्या तांदळाचं वैशिष्ट्य काय आहे?
अच्छा.
पांढ म्हणजे या तांदळापासून काय मिळतं माणसाला, म्हणजे कुठलंही असते नाही हो हां
हां सर. मी हिराताई भीमराव हटवादे, मुक्काम बरडकिनी, तालुका साकोली, जिल्हा भंडारा. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत हे शेती मी दोन हजार एकोणीस पासून सुरुवात केली आणि ब्लॅक राईस एवढं महाग का आहे आणि त्याच्यात काय विशेष आहे ते थोडक्यात जाणूया आपण.
नाही
माझ्या ऑर्गॅनिक आणि सेंद्रिय पद्धतीने तयार केलेला ब्लॅक राईस, याच्यात अँटीऑक्साईड भरपूर आहेत, लोहयुक्त आहे आणि कॅन्सर, डायबिटीज, मधुमेह अशा रोगांवर प्रतिकारशक्ती रोग प्रतिकार रोगशक्ती वाढवते आणि उपजेल असा खूप सुंदर असा तांदूळ आहे. आणि एक गरोदर माता ही आपल्या बाळाला काय पोषक आहार देऊ शकते याचे गुण याच्यात आहेत आणि खूप चांगली शेती करते. आणि दोन हजार एस बी I foundation घे भरारीच्या माध्यमातून मला नऊ लाखाचा निधी मिळाला.
वा वा, क्या बात आहे. आणि या ताई लोक इतर महिलांसाठी अशासारख्या कष्टकरी महिलांसाठी प्रेरणास्त्रोत आहे. तर या काळ्या तांदळाचे फायदे काय अगदी ताईंनी शॉर्टकटमध्ये सांगितलेले आहे. धन्यवाद.